महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackerayंनी त्यांच्या नवनिर्माण यात्रेच्या पहिल्या टप्प्यात सुरुवातीलाच आगामी vidhansabha निवडणुकीसाठी 2 उमेदवारांची घोषणा केली आहे... मनसे अध्यक्ष raj thackerayंनी सोलापुरातून आपल्या 2 उमेदवारांची घोषणा केली आहे... त्यामध्ये मुंबईतील शिवडी vidhansabha मतदारसंघातून Bala Nandgaonkar तर पंढरपूर vidhansabha मतदारसंघातून दिलीप धोत्रे यांची मनसेकडून निवडणूक लढवतील अशी घोषणा करण्यात आली आहे... त्यानंतर आता सगळीकडेच मनसेनं जाहीर केलेल्या उमेदवारांची चर्चा सुरू आहे... मात्र raj thackerayंनी नवनिर्माण यात्रेच्या सुरुवातीलाच 2 उमेदवारांची घोषणा करून काय खेडी खेळली आहे आणि raj thackerayंनी Bala Nandgaonkar आणि दिलीप धोत्रे यांनाच उमेदवारी का जाहीर केली आहे, त्यामागे काय कारणं आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत... नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचं हे यूट्यूब चॅनल... मनसे अध्यक्ष raj thackerayंनी सोलापुरात आगामी vidhansabha निवडणुकीसाठी आपल्या 2 उमेदवारांची घोषणा केली आहे... शिवडी vidhansabha मतदारसंघातून Bala Nandgaonkar आणि पंढरपूर vidhansabha मतदारसंघातून दिलीप धोत्रे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे... या दोन्ही उमेदवारांबद्दल बोलायचं झाल्यास तर Bala Nandgaonkar हे आतापर्यंत एकूण 4 वेळा विधानसभेवर आमदार म्हणून निवडून आले आहेत... तर शिवसेनेत असताना माझगाव vidhansabha मतदारसंघातून 1995 ते 2004 पर्यंत अशा सलग 3 वेळा Bala Nandgaonkar आमदार म्हणून निवडून आले आहेत... त्यानंतर 2009 मध्ये मनसेच्या तिकिटावरती शिवडी मतदारसंघातून ते चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून आले होते... दुसरीकडे दिलीप धोत्रेंबाबत बोलायचं झाल्यास दिलीप धोत्रेंचा पंढरपुरात जनसंपर्क दांडगा आहे... मात्र आता नेमका प्रश्न निर्माण होतो आहे तो म्हणजे दोघांच्या उमेदवारी जाहीर करण्यामागचं नेमकं कारण तरी काय आहे? तर मनसेकडून Bala Nandgaonkar आणि दिलीप धोत्रे यांना उमेदवारी जाहीर करण्यामागचं पहिलं कारण सांगता येणार ते म्हणजे मनसेत निष्ठावंतांना न्याय मिळतो असं परसेप्शन तयार करणं... तर Bala Nandgaonkar असोत किंवा दिलीप धोत्रे असोत, दोघंही अनेक वर्षांपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि प्रामुख्याने raj thackeray यांचे निष्ठावंत म्हणून ओळखले जातात... एकावेळी कट्टर शिवसैनिक असलेले Bala Nandgaonkar यांनी raj thackerayंसह शिवसेनेला जय महाराष्ट्र करत मनसेत प्रवेश केला होता... मनसेच्या सुरुवातीच्या काळापासूनच Bala Nandgaonkar यांनी मनसेत अनेक जबाबदाऱ्या सांभाळल्या आहेत... 2014ची निवडणूक हरल्यानंतर त्यांनी स्वतःहून पक्षात सक्रिय सहभाग नोंदवण्यासाठी 2019 साली vidhansabha निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला होता... तर दुसरीकडे दिलीप धोत्रेंबाबत सांगायचं झालं तर raj thackeray यांच्या विचारांनी प्रभावित होऊन दिलीप धोत्रे यांनी 1992 साली पंढरपूर कॉलेजच्या विद्यार्थी सेनेत अध्यक्षपद भूषवलं होतं... धोत्रे यांच्या कामाची दखल घेऊन raj thackeray यांनी त्यांच्यावरती विद्यार्थी सेनेची जबाबदारी देखील टाकली होती... raj thackeray यांनी शिवसेनेतून बाहेर पडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. त्यावेळी दिलीप धोत्रे यांनी सोलापूर जिल्ह्यातून शिवसेना सोडून थेट raj thackerayंच्या मनसेत प्रवेश केला होता... तर सोलापूर जिल्ह्यात मनसेचे पाय रोवण्यामागे दिलीप धोत्रे यांचा मोठा वाटा आहे... त्यामुळे आता Bala Nandgaonkar आणि दिलीप धोत्रे यांना उमेदवारी देऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत निष्ठावंतांना न्याय मिळतो असं ठाकरेंनी दाखवून दिलंय असं म्हणायला हरकत नाही... राज ठाकरेंनी दोघांना उमेदवारी देऊन खेळलेली दुसरी खेळी म्हणजे विरोधी पक्षांवर टाकलेला दबाव... Bala Nandgaonkar आणि दिलीप धोत्रे या दोघांचाही आपल्या आपल्या मतदारसंघात चांगलीच ताकद आहे. त्यामुळे संबंधित मतदारसंघातील विद्यमान आमदारांवरती या घोषणेमुळे चांगलाच दबाव निर्माण झाला असू शकतो... शिवाय raj thackeray यांनी या दोघांच्या उमेदवारीची घोषणा करताना आमचे इतरही उमेदवार तयार आहेत, पुढील काही दिवसांमध्ये याबाबत घोषणा करू असं विधान देखील केलं आहे... यावरून राज ठाकरेंनी सर्वच राजकीय पक्षांना अप्रत्यक्षरित्या इशारा दिलाय असं म्हणायला हरकत नाही... विशेष म्हणजे राज ठाकरेंनी सांगितल्याप्रमाणे जर मनसेने खरंच यंदाच्या निवडणुकीत 250 ठिकाणी उमेदवार उभे केले तर प्रत्येक पक्षासाठी ही निवडणूक खरंच अवघड होणार आहे, हे कटू सत्य आहे... त्यामुळेच राज ठाकरेंनी आपले सुरुवातीचे उमेदवार घोषित करून इतर राजकीय पक्षांवरती चांगलाच दबाव निर्माण केला आहे असं म्हणायला हरकत नाही... राज ठाकरेंनी आपल्या नवनिर्माण यात्रेच्या सुरुवातीलाच उमेदवारांची घोषणा करून सगळ्यांना चांगलाच धक्का दिलाय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? त्याचबरोबर दिलीप धोत्रे आणि Bala Nandgaonkar यांना उमेदवारी देऊन राज ठाकरेंनी नेमकं काय साध्य केलंय, काय त्यांचा इशारा आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा... आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी वेध मराठी मनाच्याच्या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करा.